मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, नमस्कार, जय शिवराय. मी संतोष शिंदे. बीडमध्ये गुन्हेगारीचं प्रमाण किती भयानक पद्धतीनं वाढलं आणि बीडमध्ये वाल्मिक कराडांची शेंबडी पोरं सुद्धा आता दहशत माजवायला लागली. कराड खंडणी मागत होता, कराड धमक्या देत होता, कराडने हत्या सुद्धा केली, कराडने त्यांच्या लोकांकडून माणसं भयानक पद्धतीनं मारली. म्हणूनच माननीय न्यायालयाने कराडवर मुक्कासहित त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस कोठडीनंतर न्यायालयीन कोठडी सुनावली. चार्ज फ्रेम होईलच, तरी सुद्धा कराड जेलमधून राहून सुद्धा त्याची शेंबडी पोरं बाहेर दहशत माजवायला लागली, रॉडनी मारायला लागली, उद्या तलवारीनं मारतील. बीड जिल्ह्यामध्ये याच लोकांना दहशत निर्माण करायचे म्हणून यांच्याच वेगळ्या वेगळ्या पोरांचे आता नाटकं सुरू झालेत. खरं तर बीड पोलिसांचे धन्यवाद मानावे लागतील. आज मी ही बातमी त्या ठिकाणी पाहिली आणि मला इतका आनंद वाटला की बीड जिल्ह्यातील सगळ्या गुन्हेगारांचं, बीड जिल्ह्यातील सगळ्या गुन्हेगारांना बीड पोलिसांनी गोळा केलं आणि समज दिली, तुमच्यावर दोन गुन्हे असतील, चार गुन्हे असतील, आठ गुन्हे असतील, तुम्ही जर संघटित गुन्हेगारी म्हणून माज करायला लागला तर तुम्हाला सुट्टी दिली जाणार नाही. मग तुम्हाला अगोदर आम्ही तुमचं काउन्सिलिंग करू, तुम्हाला समजून सांगू की बाबा रे हे धंदे करू नका. पण नाही ऐकलं तर माननीय बीडचे पोलीस अधीक्षक ऍक्शन मोडवर आलेत. भले जरी त्यांना दुर्दैवाने अजून मस्साजोगच्या सरपंचाचे सगळे आरोपी पुले म्हणजे बीड पोलिसांनी पकडलेले नाहीत, ते सरेंडर झालेत, पण एक अजून फरार आहे. पण मी आज का चर्चेला आलो तर एक बीड जिल्ह्यातला असा प्रसंग घडला ज्याच्यामुळं शेंबडी पोरं या कराडांची वेगळ्या वेगळ्या भागामध्ये दहशत माजवायला लागली आणि दहशत नुसती माजवायला लागलेली नाहीत तर ती दहशत इतकी निर्माण केली तुम्हाला आश्चर्य वाटेल. मग हे सगळं मला महाराष्ट्रासमोर मांडायचं होतं म्हणून मी आपल्या समोर आलोय. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. विनंती फक्त एवढीच आहे, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, शेवटपर्यंत पहा आणि आपलं हे लाडकं यूट्यूब असेल, फेसबुक असेल, सबस्क्राईब करायला, फॉलो करायला विसरू नका. कारण ह्यांची जर नराधमांची दहशत वाढत असेल, गुन्हेगारांना जात नसते, गुन्हेगारांना धर्म नसतो. धर्माच्या नावावर जर करायचं म्हणलं तर मग सरकार पुरस्कृत गुन्हेगार निर्माण या अशा पद्धतीनं होतील. सरकार कधी हे करणार नाही. जातीचा ज्यांना कुणाला त्या ठिकाणी फार बडेजाव करायचा असेल तर जातीचेच पोरं गुन्हेगार म्हणून जर ह्यांना प्रमोट करायचे असतील तर तरुण पिढ्या बर्बाद होतील, याचा सुद्धा गांभीर्यानं विचार केला पाहिजे. पण या पुढे जाऊन माणुसकी नावाची काय पद्धत आहे की नाही, आणि याच महत्वाच्या मुद्द्यावर चर्चा करायची, म्हणून चर्चा महत्वाची आहे, तुम्ही पाहिली पाहिजे. मोहिते नावाचा एक व्यक्ती आहे परळीमधला, बीड जिल्ह्यातला आपण पकडूया, कशाला गावाचं कुठल्या नाव घ्यायचं. तो व्यक्ती सहज मोबाईलवर व्हिडिओ पाहत बसला होता. मग ज्या पद्धतीनं गुन्हे दाखल झालेत वाल्मिक कराड किंवा Dhananjay Munde साहेबांपासून सगळ्यांवर आरोपाच्या फैरी हे होत आहेत, साहजिक आहे, सगळ्यांना माहिती आहे मंत्री सहजपणे बाजूला निघतील, परंतु सबळ पुरावे जर मिळाले, कारण मोबाईल अजून मिळालेला नाही, शेवटचा आरोपी गायब आहे आणि आज ज्या दोन आरोपींना त्या ठिकाणी पकडलंय ते ऐकून आणि त्या पोरांना पाहून माझं खरं तर डोकंच काम करेना, डोक्याची मंडई झाली म्हणलं तरी हरकत नाही. त्याचं कारण सुद्धा असं आहे आणि काही मुद्दे तुमच्या समोर मला आणायचे म्हणून मी आपल्या समोर बोलतोय. अठरा वीस वर्षाची शेंबडी पोर येतो, अजून गुन्हेगारी काय असते खरं तर या पोरांना आईवडिलांनी सुद्धा शिकवलं नसेल. मला दुःख त्या आईवडिलांचं वाटलं ज्या पोरांनी त्या मोहिते नावाच्या व्यक्तीला, त्यांनी वाल्मिक कराडची व्हिडिओ बघू द्या मोबाईलवर किंवा संतोष अण्णांवर झालेला जो काही म्हणजे अमानुष हल्ला आहे आणि त्यांना न्याय मिळण्यासाठी एखादी व्हिडिओ पाहत असेल किंवा तुमचं माझं जे काही आपण भूमिका मांडतो कदाचित ते ते पाहत असतील. त्या माणसाला अमानुष पद्धतीनं मारलं. गेली चार पाच दिवस त्या मोहिते नावाचा व्यक्ती ऍडमिट आहे बीडमध्ये हॉस्पिटलमध्ये आणि त्याला ज्यांनी मारलं ती वाल्मिक कराडची गुंड अशा टोळ्या गँग तयार केलेल्या आहेत त्यांनी. ती ज्यावेळेस पकडली मला वाटलं फार मुरब्बी असतील ते, म्हणजे एवढी एवढीशी तोंड, एवढी एवढीशी हातपाय असलेली कवळी पोरं त्यांच्या आईवडिलांनी सुद्धा जन्माला आल्यानंतर ती पोरं आपल्याला वंशाला दिवा मिळालाय म्हणून ज्यावेळेस बापाने पेढे वाटले असतील, तेच आईबाप आता अशा पोराचं काय करून विचार करत असतील याचं मला आश्चर्य वाटलं आणि मला वाटलं की आपण या विषयावर बोललं पाहिजे. मला या विषयावर बोलायचंच होतं, पण परंतु बीड पोलिसांनी याच अशा वेगळ्या वेगळ्या लोकांची ही जी गुन्हेगारीची तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न केला, त्या व्हिडिओमध्ये पोलीस सगळ्या गुंडांना सांगतात. पुण्यामध्ये सुद्धा पुणे पोलीस आयुक्तांनी अशाच पद्धतीची परेड केली होती. मागच्या मोहोळ किंवा ते जे दोन टोळ्यांमधलं जे काही युद्ध झालं होतं आणि त्यात गोळीबार झाला होता, ते शरद मोहोळांची हत्या केली होती, त्यावेळेस सुद्धा पुणे पोलिसांनी पुण्यातल्या सगळ्या जे काही भाईगिरी करतात अशांची परेड घेतली होती, तशीच बीड जिल्ह्याची घेतली गेली. आणि मी म्हटलं जर बीड पोलीस ऍक्शन मोडवर असेल तर मग हे नराधम कशी काय हिंमत करू शकतात? मोहित्यांना मारलं त्याने आणि पळून गेले. पळपुट्यांनो मग मारता कशाला ना? आणि तुमचा आका तो तिकडं आता जेलमध्ये, अंदाजे तो नाशिकच्या जेलमध्ये आहे. तो जरी आतून हे सगळी गँग चालवत असला तरी काय महाराष्ट्रातल्या दहा बारा कोटी प्रत्येक जनता मोबाईल पाहते, त्या सगळ्यांना मारहाण करणार का तुम्ही? आणि हा कसला उन्माद आहे, ही कसली सत्तेची मस्ती आहे? आणि मग अशाच लोकांनी का नसेल इतक्या अमानुष पद्धतीने सरपंचाला मारलं, हे या सगळ्या गोष्टीहून चित्र निर्माण होतं की होय हेच गुन्हेगार, असेच गुन्हेगार यांनी पोचलेले आहेत. कारण गुन्हेगारांना हीच लोक पाठीशी घालतात. म्हणून एक आमदार परत आमदार होतो, एक मंत्री परत मंत्री होतो आणि त्याचं जे काही जाळं आहे ते ताकदीनं वाढवतो. हे तुमच्या माझ्या आता लक्षात यायला लागलंय, म्हणून मी महाराष्ट्रासमोर आलो. गुन्हेगारांना दहशत निर्माण करायचं पोलीस डिपार्टमेंटचं काम आहे, ते करतीलच, त्याच्याबद्दल डाऊट असायचं काही कारण नाही. पोलीस पूर्वी चुकीचे वागले असतील, ज्यावेळेस संतोष अण्णांना मसाजोगच्या सरपंचांना ज्या पद्धतीनं मारहाण केली, हत्या होईपर्यंत पोलीस कराडचे समर्थक होते, दुर्दैव हे.
परंतु ज्यावेळेस अमानुष पद्धतीनं मारहाण झालेले व्हिडिओ व्हायरल झाले, पाणी मागत होता, विवळत होता, हे नराधम किती टोकाचे आणि विकृत वागतात याचं उदाहरण त्यांनी पाणी नाही दिलं, परंतु मूत्र पाजण्याचं काम जे काय ज्या अमानवीय पद्धतीनं झालं, ज्या पद्धतीनं शरीरावर त्यांनी इजा केल्या, काय ह्या कराडची आणि त्यांच्या लोकांची फक्त एका झापटाची दुश्मनी एखाद्याचा जीव घेण्यापर्यंत जाते आणि दुसऱ्या बाजूला मोबाईलमध्ये व्हिडिओ पाहिल्यामुळं एखाद्याच्या डोक्यात रॉड घालून किंवा लाठ्या काठ्यांनी मारलं जातं. म्हणजे ह्यांना कायद्याचा धाक आहे का नाही या मुद्द्यावर मी चर्चेला आलोय. मला बाकीची काही चर्चा करायची नाही. महाराष्ट्रातल्या गुन्हेगारांना, महाराष्ट्रातल्या गुन्हेगारी वृत्तीच्या माणसांना, महाराष्ट्रातल्या भाईगिरी करणाऱ्यांना, महाराष्ट्रातल्या किंवा सत्ताधाऱ्यांच्या किंवा पदावर असणाऱ्या लोकांकडून जर गुंड पोसले जात असतील, कोणी राईट हँड असेल, कोणी लेफ्ट हँड असेल, कोणी दहशत माजवत असेल आणि ही सगळी मंडळी अमानुष पद्धतीने जर छळण्यासाठी काम करत असेल तर पोलिसांनी जी आज बीडमध्ये परेड घेतली ही जर त्याच वेळेस घेतली असती कदाचित संतोष देशमुख मस्साजोगचे सरपंच वाचले असते. लक्षात घ्या. खरं तर त्यांनी मारूनच टाकलं होतं त्याच्यामुळं, परंतु ज्यावेळेस खंडणीची घटना झाली, ज्यावेळेस मारहाण झाली, त्याच वेळेस पोलिसांनी जर बग्याची भूमिका न घेता, गुन्हेगारांना पाठीशी न घालता जर तपास यंत्रणा चालू ठेवून ज्यांच्यावर फिर्याद त्या ठिकाणी झाली त्यांना जर शासन झालं असतं तर ही वेळ आली नसती. बीड जिल्ह्यातले पोलीस तक्रार आल्यानंतर तक्रार घेत नाहीत, तक्रारीवर कुठलीही कारवाई करत नाहीत. हे महाराष्ट्रातल्या प्रत्येकाला त्या ठिकाणी प्रत्येक पोलीस स्टेशनमधलं हे जर वास्तव असेल, हे दुर्दैवी आहे. आता तरी गृहमंत्र्यांनी बारकाईनं लक्ष दिलं पाहिजे. त्या मोहित्यांना मोबाईल बघितल्यामुळं मारहाण झाल्यानंतर आरोपी ते दोन शेंबडी पोरं कराड त्या कर्नाटकमध्ये जाऊन बसले. बघा नाही, कराड बरोबर कर्नाटक, अरे काय धंदा आहे. आणि मग ही सगळी माणसं ज्या पद्धतीनं दादागिरी करतायत, मग महाराष्ट्रातली जी वेगळी वेगळी प्रकरणं येत आहेत, म्हणजे पंधरा सोळा महिन्यापूर्वी परळीच्याच एका तरुण मुंडे नावाच्या तरुणांची याच कराडच्या मुलाकडून, कारण अशा बातम्या सुद्धा प्रसिद्ध झाल्यात, मी माझ्या मनाचं काही सांगत नाही, जर गुन्हा घडला असेल आणि गुन्हेगारी पद्धतीनं या सगळ्या घटना घडलेल्या असतील तर त्या गुन्ह्या त्याची चौकशी कोण करणार, याच्याकडे कुणाचं लक्ष आहे की नाही, का फक्त दुर्लक्ष करून माणसं मारायच्या सुपाऱ्या ह्या सगळ्यांना देणार, हा सुद्धा संशोधनाचा विषय. मी बीड जिल्ह्यातल्या गेल्या चार आठ दिवस झालं बऱ्याच लोकांशी बोलतोय. मी बऱ्याच कार्यकर्त्यांशी, मित्रांशी, वेगवेगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली. आपण सामाजिक कार्यकर्ते आहोत, आपण जबाबदार संघटनेचे पदाधिकारी आहोत. संभाजी ब्रिगेडचं वादळ मराठवाड्यात खास करून, महाराष्ट्रामध्ये तर ताकदीचं आहेच, परंतु मराठवाड्यात सगळ्यात जास्त संभाजी ब्रिगेडची ताकद आहे. मी आमच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केल्यानंतर एक गोष्ट लक्षात आली, मंत्री मुंडेंचं नाव येतंय हे आज येत नाही. यांनी गेली दहा पंधरा वीस वर्षापासून जी दहशत निर्माण केली आणि कराडच्या माध्यमातून सगळे जे भाड्यानेच वापरले गेले, संपूर्ण म्हणजे बिंदू नियमावलीला मुठमाती देऊन मर्जीतलेच लोक तलाट्यापासून सगळ्या खात्याच्या सगळ्या पदावर त्यांचीच लोक बसवली आणि मग गुन्हेगारीला अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने हे सगळं केलं. माझी सरकारला या माध्यमातून विनंती आहे, बरेच सगळ्या पक्षाचे नेते, पुढारी, कार्यकर्ते आणि सजग नागरिक माझे प्रत्येक व्हिडिओ पाहतात म्हणून मला प्रश्न पडलाय, राज्याच्या महसूल विभागाच्या वतीनं, राज्याच्या कृषी आणि पणन विभागाच्या वतीनं, राज्याच्या पीडब्ल्यूडी आणि इरिगेशन विभागाच्या वतीनं सगळ्या बीड जिल्ह्यात असलेल्या शासकीय अधिकाऱ्यांची आणि पदाला चिटकून बसलेल्या दोन तीन वर्ष नाही, पाच दहा वर्ष पोलीस डिपार्टमेंट पासून सगळ्या अधिकारी कर्मचाऱ्यांची न्यायालयीन चौकशी झाली पाहिजे आणि त्यांच्या संपत्तीचा सगळा जर तपास केला तर तुम तुम्हा तुमचं डोकं काम करणार नाही. एवढे हजारो कोटी संपत्तीचे मालक साधे तलाठी सुद्धा आहेत बीड जिल्ह्यातले. लोक आता सांगायला सुद्धा घाबरत नाहीत.
त्या सगळ्या दहा वर्षात बीड जिल्ह्यामध्ये जेवढे कर्मचारी काम करत होते, कदाचित आता त्यांच्या जिल्हा बदल झाला असेल, त्या सगळ्यांच्या संपत्तीची ईडी माध्यमातून करा किंवा न्यायालयीन चौकशी करा, परंतु ती जर झाली तर वाल्मिक कराडचे फार मोठे धागेदोरे सरकारला आणि खास करून प्रशासनाला सापडू शकतात. मला हे माध्यमा या माध्यमातून महाराष्ट्रासमोर आणून द्यायचं, कारण यांचं रॅकेट काही एक व्यक्ती नाहीये, यांचं रॅकेट काही एक समाज नाहीये, यांचं रॅकेट बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया याच्याशी निगडीत आहे. आणि हे रॅकेट कुणी आडवा आला तर त्याला आडवं पाडायचा, कोण नडायला लागला तर त्याला संपवायचा, आणि कोण अंगावर चालून आला तर त्याला अशा पद्धतीनं उद्ध्वस्त करून टाकायचा की तू परत उभा राहिला नाही पाहिजे. ही बीड पॅटर्नची एक नवी आख्यायिका महाराष्ट्रानं ज्या पद्धतीने गेल्या एकसष्ट दिवसात पाहिली, भयानक आहे. कृषी विभागात भ्रष्टाचारात बीडचे मंत्री एक नंबरला आहेत, हजारो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झाला. गुन्हेगारीमध्ये बीड जिल्हा आणि त्यांचे नेते आणि त्यांचे सगळे कार्यकर्ते जे आतमध्ये ते एक नंबरला आहेत. खंडणी मागण्यामध्ये मंत्री पदाचा आणि त्यांच्याकडे असलेल्या पालकमंत्री पदाचा दुसऱ्या व्यक्तीकडून गैरवापर होणं आणि सगळ्या अधिकाऱ्यांवर दहशत निर्माण करणं, हे मी नाही म्हणत. व्हिडिओ कॉल्स जिल्ह्याचा मीच बॉस आहे असे व्हिडिओ कॉल्स स्वतः कराडच्या शब्दांमधले आहात कुठे? ते सुद्धा कुणाला, तलाट्याला बोलले का, तालुका कृषी अधिकाऱ्याला बोलले का, एखाद्या शाखा अभियंता डेप्युटी इंजिनियरला बोलले का? नाही. एका एसीपी डीसीपी लेवलच्या पोलीस अधिकारी महिलेला बोलले, पुरुषाला सुद्धा नाही. म्हणजे महिलेला सुद्धा बोलायला हे जर लोक घाबरत नसतील तर मग पोलिसांनी कितीही परेड गुंडांच्या आणि कुणाच्या घेतल्या, एका बाजूला पोलीस अधिकाऱ्यांसोबतच म्हणजे अशी परेड जरी झाली, अशी पोलिसांनी गुन्हेगारांना कितीही धमक्या समजा दिल्या तरी सुद्धा त्या धमक्या फक्त विरळ असतील किंवा गुन्हेगारांना वचक बसवायच्या म्हणून जरी असतील तर कदाचित हे खरंय की खोटं आहे याच्यावर सुद्धा संशय निर्माण होईल. कारण पोलिसांनी त्याच वेळेस कराडला जर अडवलं असतं, शेवटी प्रशासकीय अधिकारी हे सुद्धा नोकरच आहेत आणि सरकारचे नेते मंडळी कशा पद्धतीनं अधिकाऱ्यांना बोदरेशनमध्ये ठेवतात, हे वेगळं सांगायची गरज नाही. सगळ्यांनी पाठीशी घातलं, सत्ताधारी नेत्यांनी पाठीशी घातलं, मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांना पाठीशी घातलं, मुख्यमंत्र्यांसोबत जे दोन उपमुख्यमंत्री आहेत त्यांनी पाठीशी घातलं, उपमुख्यमंत्र्यांनी त्यांच्या मंत्र्याला पाठीशी घातलं, त्यांच्या मंत्र्यांनी त्यांच्या राईट हँडला पाठीशी घातलं, राईट हँडनी त्याचे जे चेले चपाटी टोळी गँग आहे, चाटे सांगळे घुले फड या सगळ्यांना डायरेक्ट गुन्हेगारीचं सर्टिफिकेट देऊन टाकलं. सगळ्यात महत्वाचं, बीड जिल्ह्यामध्ये शेकडो लोकांनी नुसत्या बंदुकीचे परवाने घेतलेत आणि हजारो लोकांकडे अनधिकृत असतील. आहात कुठे? याच्यावर कुणी बोलणार आहे की नाही? याच्यावर कुणी भूमिका मांडणार आहे की नाही? आणि मूळ मुद्दा परत तिथंच येतो. वाल्मिक कराडची गुन्हेगारीमध्ये जर दहशत एवढी असेल तर असे वाल्मिक कराड प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहेत. आणि ज्या पद्धतीची हत्या झाली, सगळीकडे हत्या होतात, सगळीकडे हाणामाऱ्या आणि गुन्हेगारी गुन्हेगारांमध्ये जे काही चालतंय गँगवॉर सगळीकडे पाहतात. पण मसाजोगच्या सरपंचाची टोकाची हत्या झाली म्हणून जात धर्म हा पलीकडे जाऊ द्या, मी नेहमी सांगतोय, माणूस म्हणून तुम्ही याच्याकडे पाहणार आहात की नाही? आणि जर मग सगळे आरोपी आता खुनाचे असतील तर सगळ्यांना फास्ट ट्रॅकमध्ये का चालवलं जात नाही, फाशी का होत नाही किंवा होणार नाही, याचा सुद्धा विचार केला पाहिजे. अन्यथा यांच्याकडे मंत्रीपद आहेत, यांच्याकडे सत्ता आहे, उद्या हे सही सलामत यांच्या लोकांना बाहेर पाड पाठवतील, काढतील. तुम्हाला आठवत असेल, कुठल्याही केसचा एखाद्या संदर्भ देणं हे माझ्यासारख्या कायद्याच्या विद्यार्थ्याला आता शिकवलं जात आहे. म्हणून मी एक उदाहरण सांगतो. या गुन्ह्यातले म्हणजे मसाजोगच्या सरपंचाच्या हत्येच्या गुन्ह्यातले जे आरोपी आहेत त्यांना कशा पद्धतीनं वाचवलं जाईल याचे एक उदाहरण म्हणजे मी एक केस सांगतो तुम्हाला, जी गुजरातची गोद्रा हत्या कांडामधल्या त्या सायरा बानू जी मुस्लिम महिला आहे त्यांच्यावर बलात्कार करण्यात आला, पोटातला अर्भक त्या ठिकाणी गेलं आणि मग त्या जे काही लढत होत्या आणि त्या आजही जिवंत आहेत. त्यांच्या समोर ज्यांनी हे सगळं गुजरातमध्ये ते कांड केलं त्याचा केस नंबर फक्त मी सांगू शकत नाही, आत्ता माझ्याकडे नाहीये. त्या गुन्हेगारांना सरकारने स्पेशल ट्रीटमेंट देऊन ठराव करून त्यांना त्यांची शिक्षाच माफ माफ करून टाकली. बोला पुढं, त्यांना बाहेर सोडलं त्या गुन्हेगारांना आणि त्यांच्या चेल्या चपाट्यांनी लोकांनी त्यांच्यावर फुलं टाकून त्यांचं स्वागत केलं, गळ्यात माळा घालून ते घरी आले.
बोला, ते तर एका स्त्रीवर अत्याचार आणि जे काय हत्याकांड झालेलं प्रकरण होतं, ज्या गुन्ह्यात खरं तर सुटूच शकत नाही आरोपी, केलं ना त्यांनी. तसंच मग ह्या गुन्ह्यात आणि या प्रकारात का केलं नसेल, करणार नाहीत किंवा न करतील असं वाटतं का? मुळात पुरावेच नष्ट करायचे हा फॉर्म्युला काय सत्ताधाऱ्यांना माहित नाही का? पुरावे नष्ट केले की काहीच होत नाही न्यायव्यवस्थेमध्ये, माहित नाही का त्यांना? केसच सगळ्या खिळखिळ्या करून टाकायच्या. अहो, याच कराडने बेनामी संपत्ती जमवली याच्या चेल्याचा पट्ट्यांकडून. एक जण ईडी चौकशी याच्या संपत्तीची झाली पाहिजे कराडच्या म्हणून जो काही नाही सजग नागरिक होता तो माननीय कोर्टामध्ये गेला, याचिका फेटाळली हो त्याची, उलट त्याच माणसाला दंड केला वीस हजार रुपये. हे कराडची कुठं संपत्तीची काय चौकशी असते का? म्हणजे कराडने किती वाईट कृत्य केलंय हे सगळ्या जजेस जे महाराष्ट्र केडरचे आहेत, महाराष्ट्रामधले हायकोर्टापासून सगळ्या कोर्टाचे बातम्या पाहतातच ना टीव्हीवर. मग मला सांगा, जर सगळेच बातम्या पाहत असतील तर कमीत कमी संपत्तीची चौकशी तरी करायची. पण विरोधी पक्षातला जर एखादा आमदार, खासदार किंवा त्यांचा चांगला नेता असेल, ईडी अर्ज देईपर्यंत नोटीस निघते आणि नोटीस गेल्या गेल्या लगेच त्याच्या घरावर रेड पडते, पहाटे चहा प्यायलाच का संपत्तीचं एवढं आहे म्हणून. काय धंदा आहे राव, म्हणजे इकडे वेगळा नाही तिकडे वेगळा नाही. मला त्याच्यावर बोलायचं नाही, परंतु असं होतं. ते चांगलं केलंय, वाईट केलंय, खरं केलंय, खोटं केलंय, या याच्या विषयात मला पडायचं नाही. माननीय न्यायालयाला सगळे अधिकार आहेत, ते करतील त्या बाबतीत काय ते. परंतु सत्ताधाऱ्यांना एक वेगळा न्याय आणि विरोधकांना वेगळा न्याय हेच तुम्ही आम्ही समजून घेणार आहोत की नाही? मग उद्या कराड जामिनीवर सुटला काय आणि जामिनावर सुटल्यानंतर परत दहशत करतो काय, तोपर्यंत विधानसभा येईल, परत पुढची निवडणूक, आणि कराडचा वाढदिवस मोबाईलवर साजरा करणारे आहेत. कराडचे टोळीतले जे गुन्हेगार आहेत, जे आतमध्ये त्याचा वाढदिवस करणारी लोक आहेत, आणि आता तर कराडचे समर्थक म्हणून लोकांना मारणारी सुद्धा लोक टोळ्या टोळ्यांनी फिरत असतील तर काय बोलायचं? कायद्याचं राज्य, पोलीस मुसक्या आवळतीलच आणि त्यांना शासन करतीलच, पण ते कधी त्यांनी दहशत माजून लोकांच्या जीवाशी खेळल्यानंतर करणार आहात का, हा माझा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता. म्हणून मी आपल्या समोर या माध्यमातून समोर आलो. म्हणून माझी एवढीच विनंती आहे, महाराष्ट्राच्या, मराठवाड्याच्या, बीड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. जे दहशत माजवतात, ज्यांना वाटतं की गुन्हेगारीच वाढवली पाहिजे, त्यांच्या मुसक्या आवळण्यासाठी त्यांनी पोलिसांना सांगितलं पाहिजे, हा जास्त वळवळ करतो, याची गुन्हेगारी वाढली, याच्यावर कठोर शासन करा, याला सुट्ट्या देऊ नका. कारण आता नागरिकांनी सुद्धा पोलिसांचे मित्र होऊन पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे. गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन, गुन्हेगारांना शासन हेच एक ब्रीदवाक्य असलं पाहिजे, अन्यथा काही खरं नाही. अन्यथा ही लोक दहशतच माजवत राहतील आणि गुन्हेगारी माजत राहील आणि मग सर्वसामान्य माणसाचे जीव धोक्यात येतील. काय एखाद्या माणूस स्वतःचा मोबाईल पाहतोय किंवा माझ्यासारखा माणूस मोबाईलवर बोलतोय, सगळे मीडिया, सगळे पत्रकार, सगळे लोक मीडियावर बोलतायत, या सगळ्या लोकांना ती मग म्हणजे ते बांगलादेशी किंवा तिकडं सद्दाम हुसेन किंवा ही जी हुकुमशाही लोक आहेत, दक्षिण कोरियातला तो काय चँग होन, अशी दहशत जर ह्या लोकांनी करायला लागले तर अवघड होईल. कायद्याचं राज्य आहे का? पहिलंच हुकुमशाही आधुनिक हिटलर या देशामध्ये काम करतायत, तर राज्यात सुद्धा जर तसे निर्माण झाले तर मात्र चित्र अवघड आहे. आणि त्याच्यासाठी गुन्हेगारी वृत्ती पोलीस जे आज चांगलं काम करतायत, चांगलीच गोष्ट आहे, पण त्यांनी गुन्हेगारांना पकडलंच पाहिजे, कुणाला पाठीशी घातलं नाही पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. आता शेंबडी पोरं दहशत करायला लागली तर मग त्यांना कठोर शासन होणार आहे. कायदा सगळ्यांना झटका देणार आहे, लक्षात ठेवा. कारण कायदे मोडत असाल तर तुम्हाला शासन होईल, कायद्याचा सन्मान केला तर तुमचं रक्षण होईल. धन्यवाद. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, संपर्कात राहूया, खरं बोलूया. शिंदे बोलत राहील. जय जिजाऊ, जय महाराष्ट्र.